Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. समाज हितकारिणी संस्थेचे चेअरमन अरुण वारघडे तसेच प्राचार्य डॉक्टर शेषराव मसूडकर राजर्षी शाहू महाराज आदर्श समाजभूषण पुरस्काराने सन्मानित, तर प्राध्यापक नितीन वेखंडे व प्राध्यापक अजित पोटे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक या संस्थेच्या वतीने रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता IMA hall, Shalimar, Nashik येथे आदर्श शिक्षक पुरस्कार व राजर्षी शाहू महाराज आदर्श समाजभूषण पुरस्कार सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई शहर मुद्रांक जिल्हाधिकारी भरत गरुड, माजी सभापती तथा नाशिक महानगरपालिका माजी नगरसेवक शामभाऊ बडोदे, नाशिक महिला व बाल विकास विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, पंचायत समिती त्र्यंबकेश्वर शिक्षण विस्तार अधिकारी विजय पगार, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपली शासकीय नोकरी सांभाळून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणारे समाज हितकारिणी संस्थेचे चेअरमन अरुण विठ्ठल वारघडे यांना राजर्षी शाहू महाराज आदर्श समाजभूषण पुरस्कार 2025 शाल, नारळ, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे ठाणे जिल्ह्यातील उत्कर्ष कला वाणिज्य व विज्ञान IT महाविद्यालय, भातसई, वासिंद, तालुका शहापूर या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेषराव उत्तमराव मसूडकर यांना देखील राजर्षी शाहू महाराज आदर्श समाजभूषण पुरस्कार 2025 शाल, नारळ, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तर आपली नोकरी व्यवसाय सांभाळून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणारे उत्कर्ष कला वाणिज्य व विज्ञान IT महाविद्यालयाचे सहाय्यक अधिव्याख्याता प्राध्यापक अजित काशीनाथ पोटे आणि महाविद्यालयाचे सहाय्यक अधिव्याख्याता व इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन बाळू वेखंडे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 शाल, नारळ, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार मिळाल्याने समाज हितकारिणी संस्थेचे चेअरमन अरुण वारघडे, उत्कर्ष कला वाणिज्य व विज्ञान IT महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेषराव मसूडकर, प्राध्यापक नितीन वेखंडे आणि प्राध्यापक अजित पोटे यांचे ठाणे जिल्ह्यात सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.